nagpur च्या रेशीमबाग मैदानावरील कार्यक्रमानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हेडगेवार स्मृती मंदिरात पोहोचले आणि डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीला अभिवादन केलं. मात्र यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित नव्हते. त्यांच्या अनुपस्थितीची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. महायुतीत दाखल झालेले अजित पवार सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहे. नव्या आघाडीत सहभागी झाल्यानंतर अजित पवारांची राजकारणाची शैलीही बदलली आहे. पण भाजपसोबत असताना त्यांनी विचारधारा स्वीकारली नाही का, हाही प्रश्न आहे. कारण पूर्वीप्रमाणे अजित पवार आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून अंतर राखताना दिसून येतात आणि हे चित्र शनिवारी nagpurात पाहायला मिळालं. रेशीमबागमधील कार्यक्रम आटोपल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिर परिसरात पोहोचले. मात्र यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार सोबत नव्हते. अजित पवारांनी स्मृती मंदिरात न जाता अनेक प्रश्न उपस्थित केले.